ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj, four one six four one zero. अध्याय सतरावा, श्रद्धात्रय विभाग योग, सात्विक दान भाग दोन. ओव्या आहेत दोनशे एकाहत्तर ते दोनशे त्र्याऐंशी. दानासाठी देश, काल व पात्र या गोष्टींचा मेळ घालणे कसे आवश्यक असते ते स्पष्ट केल्यावर ज्ञानदेव दानासाठी योग्य काल व देश कोणता ते सांगत आहेत.
तरी आधी तव प्रयत्नेसी होवावे कुरुक्षेत्र का काशी, ना तरी तुके जो इहिसी तो देशुही हो.
तरी प्रथम तर प्रयत्न करून कुरुक्षेत्र अथवा काशी हे स्थळ असावे, अथवा यांच्या बरोबरीला जो येईल तो देश असला तरी चालेल.
तेथ रविचंद्र राहू मेळू होता पाहे पुण्यकाळू, का तया सारिखा निर्मळू आणूही झाला.
तशा त्या पवित्र स्थळी सूर्य किंवा चंद्र आणि राहू व केतू यांचा योग येतो, म्हणजे सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असते, तो दानाला पवित्र काळ असतो, अथवा तशासारखा इतर पवित्र काळही असला तरी चालेल.
तैशा काळी तिये देशी होवावी पात्र संपत्ती ऐसी, मूर्ती आहे धरिली जैसी शुचित वेसिका.
तशा काळी त्या स्थळी दानाला असे उत्कृष्ट पात्र असावे की जणू काय त्या पात्राच्या रूपाने मूर्तिमंत पवित्रपणाच अवतरला आहे.
आचाराचे मूळपीठ वेदांची उतार पेठ, तैसे द्विजरत्न चौखट पावोनिया.
सदाचरणाची मूळ जागा व वेदातील सर्व प्रकारचा माल उतरण्याची जागा म्हणजे वेदाध्ययन केलेला असा अतिशय श्रेष्ठ ब्राह्मण प्राप्त झाला असता.
मग तयाच्या ठाई वित्ता निवर्तवावी स्वसत्ता, परिप्रिया पुढे कांता रिगे जैसी.
मग त्याच्या ठिकाणी द्रव्य अर्पण करून त्या द्रव्यावरील आपली सत्ता काढावी, परंतु पतीसमोर जशी आपले स्वामित्व त्यास देऊन पत्नी येते,
का जयाचे ठेविले तया देऊनी होईजे उतराईया, नाना पडपे विडाराया दिधला जैसा.
अथवा ज्याचे द्रव्य वगैरे ठेवलेले असते ते त्यास परत देऊन जसे उतराई व्हावे, अथवा विडा देणाऱ्या हुजऱ्याने जसा राजास विडा द्यावा.
तैसेनी निष्कामे जीवे भूम्यादिक अर्पावे, किम बहुना हावे नेदावू उठे.
तशा निष्काम अंतःकरणाने जमीन वगैरे अर्पण करावे. फार काय सांगावे, फलेच्छेला बिलकुल डोके वर करू देऊ नये.
आणि दान जया द्यावे तया ते ऐसिया पाहावे, जया घेतले नमुचवे कायसे नाही.
आणि ज्याला दान द्यावे तो असा पाहावा की ज्याला आपण केलेल्या दानाची कोणत्याही तऱ्हेने परतफेड करता येणार नाही.
साद घातली या आकाशा नेदी प्रतिशब्दू जैसा, का पाहिला आरसा येरीकडे.
आकाशाला हाक मारली असता जसे आकाश प्रतिध्वनी देत नाही अथवा आरसा मागच्या बाजूला पाहिला असता तो प्रतिबिंब दाखवत नाही.
ना तरी उदकाची ये भूमिके आफळी लेनी कंदुके, उधळवणी कवतिके न येईजे हाता.
पाण्याच्या सपाटीवर आपटलेला चेंडू उशी घेऊन जसा आपण होऊन हातावर येत नाही.
नाना वसो घातला चारू माथा तुरंबीला बुरू, न करी प्रत्युपकारू जिया परी.
अथवा पोळ जर चरावया सोडला अथवा कृतज्ञ मनुष्याचे मस्तक प्रेमाने हुंगले, त्यावर कितीही प्रेम केले तर तो ज्याप्रमाणे त्या प्रेमाचा मोबदला करत नाही.
तैसे दिधले दातयाचे जो कोणीही आंगे नुमचे, अर्पिला या साम्यतयाचे कीजे पैगा.
त्याप्रमाणे जो दान घेणारा दात्याने दिलेल्या दानाचा कोणत्याही प्रकारे मोबदला करू शकणार नाही, त्याच दान अर्पण केल्यावर दात्याने त्याची आठवणही चित्तात राहू देऊ नये.
ऐसिया जे सामग्रिया दान निफजे वीरराया, ते सात्विक दानभर्या सर्वाही जाण.
हे वीरराजा अर्जुना, अशा सामुग्रीने जे दान उत्पन्न होते ते सर्व दानांपेक्षा श्रेष्ठ असे सात्विक दान होय असे समज.
सत्वगुणाची वृद्धी झालेली असेल तर देश, काळ व पात्र व्यक्ती आणि द्रव्य यांचा संयोग होतो असं सांगून ज्ञानदेवांनी सत्वगुणाच्या वाढीसाठी प्रयत्न करण्यावर भर दिलेला आहे. आता ते दानासाठी योग्य प्रदेश कोणता ते सांगत आहेत. धर्मग्रंथात उत्तम अशा तीर्थक्षेत्री व पर्वकाळी दान करावे असे सांगितले आहे. म्हणून ज्ञानदेव सांगतात की दान करण्यासाठी उत्तम असं कुरुक्षेत्र अथवा अन्य कोणतंही तीर्थक्षेत्र असावं. रवी, चंद्र, राहू यांचा मेळ असावा म्हणजे संयोग असावा, म्हणजेच ग्रहणासारखा कोणताही पर्वकाळ असावा. अशा ठिकाणी दान घेणारी पात्र व्यक्तीही असावी जी त्या दानाचा सदुपयोग करू शकेल. शुचित्व हा पात्रतेचा पहिला निकष ज्ञानदेवानी सांगितलेला आहे. दुसरा निकष ब्राह्मणत्वाचा सांगितलेला आहे, कारण त्या काळच्या समाज व्यवस्थेनुसार दान देणे व घेणे याचा अधिकार ब्राह्मणाला होता. क्षत्रियाला दान देण्याचा अधिकारी मानलेलं होतं.
दान घेणारा ब्राह्मणही केवळ जातीचा ब्राह्मण असून उपयोग नाही, तर तो आचाराचे मूळ पीठ, वेदांची उत्तरपेठ म्हणजे तो सदाचरणी व वेदाध्ययन केलेला असावा. अशा पात्र व्यक्तीस दान द्यावं. आपले सर्वस्व अर्पण करावं. सर्वस्व अर्पणाची क्रिया पत्नीसारखी असावी. पत्नी पतीला प्रेमाने आपले सर्वस्व अर्पण करते, त्याप्रमाणे त्या दानामध्ये प्रेमभाव असावा. ते दान केल्यावर कृतकृत्यता वाटली पाहिजे. दानामध्ये संपत्ती खर्च झाली असा खेद असता कामा नये. एखाद्या व्यक्तीची ठेवून घेतलेली ठेव जशी त्याला परत केल्यावर कृतकृत्यता वाटावी, किंवा राजाची सेवा करता आली म्हणून जशी सेवकाला कृतकृत्यता वाटावी तशी कृतकृत्यता वाटली पाहिजे. एखाद्या व्यक्तीची ठेव मनुष्य ठेवून घेतो तेव्हा ती ठेव जरी आपल्या ताब्यात असली तरी त्या ठेवीवर ती ठेव ठेवणाऱ्याचा अधिकार असतो. आपण स्वतःसाठी ती खर्च करू शकत नाही. केवळ सांभाळणे एवढेच आपले काम असते. त्याप्रमाणे मिळालेली संपत्ती ही जणू ठेवीप्रमाणे आहे. योग्य व्यक्ती मिळेपर्यंत आपण त्याचा सांभाळ करायचा आहे. त्या संपत्तीवर आपला अधिकार नाही अशी जाणीव असावी, असं ज्ञानदेवांना या दृष्टांतातून सुचवायचं आहे. थोडक्यात समाजात धनाचा विनियोग चांगल्या प्रकारे व्हायला हवा. धन मिळवणाऱ्यावर व धन घेणाऱ्यावर त्याची जबाबदारी आहे. असे धन मग ते पैशाच्या स्वरूपात असेल व जमिनीच्या स्वरूपात असेल, ते देणाऱ्याने निष्काम मनानं द्यावं. त्या दानापासून आपल्याला काही मिळावे हा हेतू नसावा. तेथे फलेच्छेला थारा देऊ नये. श्लोकातील अनुपकारिणे या पदाचे स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की दान घेणारा दात्यावर प्रत्युपकार करणारा नसेल अशी व्यक्ती शोधावी. ज्ञानदेव त्यासाठी चार दृष्टांत देतात. एरवी कोणाला हाक मारली की तो मनुष्य ओ देतो, पण आकाश त्या हाकेला ओ देत नाही. तसा आकाशासारखा घेणारा असावा. त्याला परतफेड करता येता कामा नये, कारण त्याने परतफेड केली तर मग ते दान दान या संज्ञेला पात्र ठरणार नाही. तो एक प्रकारचा व्यापार किंवा देवघेव झाली. आरशाचे काम प्रतिबिंब दाखवणे. मनुष्य मुखासमोर आरसा धरतो ते आपले रुपडे पाहण्याकरता. इथे सुद्धा असा हा देवघेवीचा व्यवहार आला. पण तोच आरसा जर उलट्या बाजूने पाहिला तर तो प्रतिबिंब दाखवत नाही, ती क्षमता त्याच्याकडे नाही. तशीच परतफेडीची क्षमता घेणाऱ्याकडे असू नये. चेंडू जमिनीवर फेकला की तो उसळी घेऊन पुन्हा आपल्या हाती येतो किंवा तो पुन्हा आपल्या हाती यावा म्हणूनच आपण तो जमिनीवर टाकतो. पण तोच चेंडू पाण्यावर आपटला तर उसळी घेऊन आपल्या हाती येऊ शकत नाही. जेव्हा पाण्यात चेंडू टाकतो तेव्हा आपल्या मनाची पूर्ण तयारी झालेली असते की तो चेंडू आपल्या हाती येणार नाही. तसा निष्काम भाव दात्याच्या मनात असला पाहिजे.
एरवी बैल सांभाळायचा तो शेती कामाला अथवा गाडीला जुंपायला उपयोगी व्हावा म्हणून, पण पोळ म्हणून सोडलेला बैल फक्त चारा खाणार, त्याला नांगराला जुंपता येत नाही किंवा त्याच्याकडून कोणती सेवा करून घेता येणार नाही. तेव्हा त्याला चारा देताना देणारा निष्काम मनाने देतो, तसा निष्काम भाव असावा. यातील पहिल्या दोन आकाशाची व आरशाची प्रतिमा उपकार करण्यास असमर्थ असणाऱ्या व्यक्तीसाठी आहे, तर चेंडू व पोळ या दोन प्रतिमा उपकार करण्यास असमर्थ व दात्याची निष्कामता दोन्ही व्यक्त करण्यासाठी आहे. आणखी एक कृतज्ञ मनुष्याची प्रतिमा वेगळ्या धाटणीची आहे. कृतज्ञ मनुष्याला कितीही डोक्यावर घेतले तरी तो कृतज्ञच आहे, तो कधी केलेले उपकार जाणणार नाही. त्यामुळे त्याच्याकडून प्रत्युपकाराची अपेक्षाच ठेवता येणार नाही. ही प्रतिमा फक्त अनुपकारिणे या पदाच्या स्पष्टीकरणार्थ आलेली आहे. याचा अर्थ कृतज्ञ व्यक्तीला दान द्यावे असा नाही, दानाकरता पात्र व्यक्ती हवी असे भगवंतांनी आधीच सांगितलेलं आहे. अशा व्यक्तीस दान देऊन आपण दान दिले आहे याची जाणीवही दात्याने आपल्या मनात ठेवू नये. असेच दान सात्विक दान या संज्ञेस पात्र ठरते. पुढे ज्ञानदेव राजसदान कसे असते ते स्पष्ट करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.